हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर आता बघू शकता लग्नसराई येते, मार्गशीर्ष महिना आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ज्या वेळेला महिलांना सुवासिनींना जेवणासाठी वगैरे बोलवतो किंवा केळवणासाठी आपण नवरदेव नवरींना बोलवतो, लग्नसराई आहे, तर त्यासाठी छान अशी ताटाभोवतीची ही बघा रांगोळी आपण बनवू शकतो. महिरप म्हणू शकतो याला, महिरप म्हणतात. आणि या ज्या आहेत तर ते सगळ्या ताटाभोवतीच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत, जवळजवळ 10 ते 12 डिझाईन आहेत आणि या ट्रेसिंग पेपरवरती ट्रेस केलेल्या आहेत. तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर हवे असतील तर ट्रेसिंग पेपरही मिळतील. आणि ज्यांना कोणाला तयार रांगोळी हव्या असतील, ह्या महिरप हव्या असतील ताटाभोवतीचे, तर तुम्ही सुद्धा कॉल करायचा, मॅसेज करायचा आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही मॅसेज करू शकताय मला आणि हे ट्रेसिंग पेपर लवकरात लवकर मागवू शकता. छान असं मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही किंवा देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा या महिरपचा उपयोग छान असा होऊ शकतो. त्याच्यानंतर सुवासिनींना जेवणासाठी बोलवल्याच्या नंतर केळवणासाठी, नवरदेव नवरीसाठी खूप सारे यांचे उपयोग होऊ शकतात. लग्नामध्ये सुद्धा आपण हे महिरप वापरू शकतो. आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. आणि ज्यांना घरी बनवायचं आहे तर त्यांनी सुद्धा मी व्हिडिओमध्ये भरपूर सारे व्हिडिओज बनवलेले आहे आणि स्टेप बाय स्टेप त्यामध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्ही ते सुद्धा बघून तुम्ही घरच्या घरी हे महिरप कसे बनवायचे ते बनवू शकता. फक्त डिझाईन जे आहे तर ते काढण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि त्यासाठी तुम्ही हे तयार डिझाईन आपले घेऊ शकताय. अर्धं काम इथंच होऊन जातं. ज्यांना कोणाला जास्त ऑर्डर्स येतात किंवा जास्त म्हणजे मोठा बिझनेस आपण सुरुवात करणार आहे त्यांच्यासाठी हे असे डिझाईन जर तुम्ही मागवले तर लवकरात लवकर तुमची जी कामं आहेत तर ते लवकरात कमी वेळात पूर्ण होतात. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.